काय त्यांच्या आठवणी आहेत, काय तुमची प्रतिक्रिया?
माझा तर खूप मोठा आधार आज हरपलाय. एकोणावीसशे नव्वदला वडील गेले आणि आज माझा राजकीय गॉडफादर दुर्घटनेने खूप मोठं संकट आमच्यावर आलेलं आहे, सर्व राष्ट्रवादी कुटुंबावर, संपूर्ण महाराष्ट्रावर आणि वैयक्तिक माझ्या म्हणाल तर माझ्या मोठ्या भावाचा, माझ्या दादाचा हात आज हरपलाय.
आपण आपण पण बारामतीला जाणार आहात.
निघते मी आता, तू निघतच होते, एक दहा मिनिटात निघते. माझं बाळ शाळेत गेलेलं आहे, त्याला भेटून मी निघते.
राजकीय गॉडफादर होतेच, पण एक दादा, लहान मोठा भाऊ म्हणून तुम्ही त्यांच्याकडे नेहमी.
कायम म्हणजे देवगिरीला मीटिंग असली तर आवर्जून जेवली का ग इथपर्यंत बारीक लक्ष असायचं. जर मी कधी बाजूला उभी दिसले किंवा काही कामात काही ग जेवली नाही का, इथपर्यंत बारीक लक्ष. आज मतदारसंघाचा विकास फक्त त्यांच्यामुळे करू शकले मी. खूप मोठा आघात.
ताई, अं, मधल्या काळामध्ये अं, निवडणुकांच्या वेळेला दादांच्या सभा देखील नाशिकमध्ये झाल्या होत्या. अं, अत्यंत सर्वसामान्य लोकांवर एक अं, पूर्ण अधिराज्य गाजवणारा असा नेता म्हणून दादांची ओळख. आपण वैयक्तिक दादांना नेता म्हणून कसं बघता, काय?
एक विकासाचं विजन असलेला, मला काही जास्त बोलू शकत नाही मी आजच्या दिवस, मला माफ करा.